नमस्कार, मैं Pravesh Kumar Dhamonia. I am working in ICC Udgir from last year और मैंने अपनी IIT जो है वो IIT BHU से कंप्लीट की है और मुझे लगभग 15 ईयर का एक्सपीरियंस है इस फील्ड में और अभी मैं यहाँ पर पटने सर के यहाँ उदगीर में।
नमस्ते, हेलो एवरीवन, मैं हूँ Avinash Pachauri, physics faculty in ICC. I completed my study from IIT Jodhpur और मैं काफ़ी टाइम से यहाँ पे महाराष्ट्र में काम कर रहा हूँ और यहाँ पे अभी हम उदगीर में ICC Udgir के साथ काम कर रहे हैं।
नमस्ते, hello everyone, my name is Sahil, I am from Kota, Rajasthan. मैं यहाँ उदगीर आया हूँ कोटा से फॉर टीचिंग।
नमस्कार, मेरा नाम है संजय और मैंने सिविल ब्रांच से इंजीनियरिंग करी है। ठीक, तो मैं कई सालों से मैथमेटिक मेंटोर का काम कर रहा हूँ। अभी इस फ़िलहाल अभी हम यहाँ पर ICC इच्छापूर्ति में वर्क कर रहे हैं। एज अ टीम हम पूरा सेशन कंप्लीट कर चुके हैं, नया सेशन अभी स्टार्ट होने वाला है। तो आगे हम यहाँ से क्या करने वाले हैं कि जैसे हमने यहाँ से अभी तक कोटा में ही वर्क करा है मैक्सिमम, तो कोटा का जो भी एक्सपीरियंस है हम फ़िलहाल अभी उदगीर में लेकर आए हैं इच्छापूर्ती ICC के थ्रू।
सर्वांना नमस्कार. मी प्राध्यापक सिद्धेश्वर गुंडप्पा पटणे, उदगीर आणि उदगीर परिसरामध्ये मागच्या 17 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये कार्य करत आहे. हे नव्यानं सांगण्याची गरज नाही, कारण या इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून मागच्या 17 वर्षामध्ये उदगीर आणि परिसर, उदगीर तालुका, देवणी तालुका, जळकोट तालुका, मुखेड तालुका, देगलूर तालुका आणि त्याचबरोबर रेणापूर, चाकूर, शिरवानपाळ, निलंगा या भागातील सुद्धा हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य बदलण्याचं, त्यांच्या जीवनामध्ये एक आगळा वेगळा यशस्वी बदल करण्याचं कार्य या इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून मी मागच्या 17 वर्षामध्ये केलेलं आहे. तर या इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसमध्ये आम्ही 17 वर्षापासून अनेक अधिकारी घडवलेले आहेत, अनेक डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक घडवलेले आहेत. एवढंच नाही तर आमच्याच क्लासेसचा चिरंजीव कृष्णा बब्रुवान पाटील हा नुकताच कलेक्टर म्हणून त्याची निवड झालेली आहे. UPSC तो क्रॅक केलेला आहे. असे एकापेक्षा एक उच्चांक गाठणारे निकाल आम्ही या इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून आम्ही आणि आमची जी काही टीम आहे सर्व टीचिंग आणि नॉन टीचिंगची, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या सहकार्यानं या उदगीर शहरामध्ये आम्ही पार पाडत आहोत. आणि उदगीरचं नाव संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर UPSC crack करणं म्हणजे भारतभर पोहोचवण्याचं कार्य आम्ही या इच्छापूर्तीच्या माध्यमातून केलेलं आहे.
इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून आपण आता 12वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नीट, JEE ही परीक्षेचं क्लासेस चालू केले आहेत. कशा पद्धतीचं क्लासेसचं नियोजन केलेलं आहे आणि कोणते कोणते क्लासेससाठी विद्यार्थी आणि शिक्षक कुठून आणतात?
धन्यवाद सर. <clears throat> की 10वीपर्यंत आम्ही मागच्या 17 वर्षामध्ये की एक अविस्मरणीय, पालकांसाठी अविस्मरणीय, एक अद्वितीय आणि अतुलनीय निकाल आम्ही दिलेला आहे की दरवर्षी 90-95% पुढचे जवळपास 60-70 विद्यार्थी आमच्या या कोचिंग क्लासेसमधून बाहेर पडतात. आणि जे काही 200-250 विद्यार्थी 10वीमध्ये असतात तर त्या 200-250पैकी एक 2-4 अपवाद सोडले तर बाकी सगळेच विद्यार्थी 80-85% पुढं असतात. आणि त्यातले 50% म्हणजे 100पेक्षा जास्त विद्यार्थी हे 88च्या पुढं मार्क्स घेऊन या क्लासेसचा, त्यांच्या पालकांचं, शाळेचं, आपल्या उदगीरचं नाव महाराष्ट्रभर पोहोचवतात. तर या बाबतीत शालेय ज्या काही स्पर्धा परीक्षा असतात, नवोदयची स्पर्धा परीक्षा असेल तर त्या नवोदयच्या स्पर्धा परीक्षेमध्ये आजपर्यंत 50पेक्षा जास्त विद्यार्थी आमच्या क्लासेसमधून नवोदय विद्यालयासाठी निवड झालेले आहेत. NMMS म्हणून एक आर्थिक दुर्बल घटकांसाठी 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी परीक्षा असते, जी परीक्षा होल्डर झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना 60,000 केंद्र शासन देतं आणि त्यांचं 12वीपर्यंत पूर्ण शिक्षण मोफत केंद्र शासनातर्फे केलं जातं. तर दरवर्षी किमान 5, 6, 7 विद्यार्थी या NMMSमध्ये होल्डर करण्याचं काम आमच्या इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसच्या माध्यमातून केलं जातं. आजपर्यंत एकलव्य टॅलेंट सर्च असेल, MTSC परीक्षा असेल, केंद्र शासनाची NTSC परीक्षा असेल, की अशा विविध परीक्षामध्ये सर्व सविस्तर सांगत बसला तर म्हणजे अशक्य आहे ते. आणि म्हणून अशा विविध परीक्षामध्ये या उदगीरचं नाव कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं काम आमच्या या इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसनं केलेलं आहे. MTSC म्हणजे महाराष्ट्र टॅलेंट सर्च एक्झामिनेशनमध्ये 2016 साली महाराष्ट्रातले जे काही पहिले 50 विद्यार्थी होते त्या पहिल्या 50 विद्यार्थ्यामध्ये तब्बल 46 विद्यार्थी फक्त आपले इच्छापूर्ती कोचिंग क्लासेसचे होते. आणि आता मागच्या वर्षीचा निकाल पाहिला तर 99%च्या पुढं आमच्या क्लासेसचे 11 विद्यार्थी आहेत, ज्यांना की 99, 100% किंवा 99 प्लस, 99 प्लस मार्क्स ज्यांनी मिळवलेले आहेत आणि 95%च्या पुढं 56 विद्यार्थी आहेत. असे निकालाचे नवनवे उच्चांक आम्ही या ठिकाणी गाठत होतो. आणि मग काही पालक जे की 10वी ज्यांचे पाल्य उत्तीर्ण झाले, चांगल्या गुणांना उत्तीर्ण झाले, ज्यांचा आमच्यावर विश्वास होता, त्या पालकांनी माझ्याकडे आग्रह धरला की सर, की आमच्या लेकरांना पुढच्या शिक्षणाची अडचण येते आणि आमचा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, तर तुम्ही आमच्या लेकरांसाठी काहीतरी करा. आणि म्हणून की मनामध्ये एक शैक्षणिक म्हणलं कुठलंही की अंगावर शहारे येतात आणि मग 11वी 12वी चालू करायचं ठरलं. आणि मग हे चालू करताना असं एका दिवसात चालू केलेलं नाही, जवळपास 2 वर्ष याचा बारीकीनं अभ्यास करत की 11वी 12वी कुठं चांगलं चालतं, की नेमकं काय काय केलं जातं, स्टाफ कुठला पाहिजे, नोट्स कुठल्या प्रकारचे पाहिजे, त्यांना काय काय सुविधा दिल्या पाहिजे, की या सर्व गोष्टींचा अतिशय बारीकीनं अभ्यास करून 11वी 12वीमध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आणि मग त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं ती फॅकल्टी.
तर आमच्याकडे ज्या फॅकल्टी आहेत त्यातले 3 फॅकल्टी या IITian आहेत आणि या सर्व फॅकल्टी क्लास आमचा गेल्या वर्षीपासून जरूर चालू झालेला असेल, मी 17 वर्षापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये आहे आणि आमच्या ज्या फॅकल्टी आहेत फिजिक्ससाठी अविनाश पचौरी सर म्हणून कोट्यावरून या ठिकाणी आलेले आहेत, केमिस्ट्रीसाठी प्राध्यापक प्रवेश धामोनिया सर जयपूरहून या ठिकाणी आलेले आहेत, मॅथमॅटिक्ससाठी प्राध्यापक संजय सैनी सर ते पण कोट्यावरून या ठिकाणी आलेले आहेत आणि बायोलॉजीसाठी प्राध्यापक साहिल अन्सारी सर ते पण कोट्याहून या ठिकाणी आम्ही बोलावलेले आहेत. कारण अतिशय तज्ज्ञ, माझा 17 वर्षाचा अनुभव आणि या सर्व फॅकल्टीचा कमीत कमी 10 वर्षाचा, 1-2 वर्ष कुणाची कमी जास्त असतील, या अनुभवाच्या बळावर उदगीरचं नाव या JEE, NEET, MHT CET आणि स्टेट बोर्डमध्ये आम्हाला महाराष्ट्र लेवलवर, भारत लेवलवर उदगीरचं नाव उंचवायचं आहे आणि ते आम्ही उंचावल्याशिवाय राहणार नाही. कारण आमचं जे काही आहे अतिशय नियोजनबद्ध आहे की या ठिकाणी ज्या काही नोट्स आहेत आमच्या स्वतःच्या नोट्स आहेत, कोट्यावरून ज्या काही नोट्स आहेत ज्या की आम्ही पूर्ण आपल्या क्लासेसच्या नावानं त्या सर्व नोट प्रिंटेड करून घेतलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला की आमच्या नोट्स दिल्यानंतर तुम्हाला बाहेरच्या कुठल्याही एकाही पुस्तकाची गरज पडणार नाही. आणि म्हणून एक नंबर फॅकल्टी आहेत, एक नंबर प्रिंटेड नोट्स आहेत, दररोजचे दररोज 2 तास डाऊटसाठी विद्यार्थ्यांना दिले जातात. आम्ही एकाही विद्यार्थ्याला की दररोजची त्यांची शंका या ठिकाणी पूर्णपणे सोडवल्याशिवाय घरीसुद्धा जाऊ देत नाही. मग फॅकल्टी आहेत, नोट्स आहेत, त्याबरोबर सकाळी 6 पासून रात्री 10 पर्यंत अतिशय सुसज्ज अशी प्रत्येक विद्यार्थ्याला टेबल आहे, प्रत्येकाला सेपरेट कॅबिन केलेलं आहे, अतिशय AC hall आहेत आणि अतिशय एकदम शांत वातावरणामध्ये विद्यार्थी सकाळी 6 पासून रात्री 10 पर्यंत अभ्यास करतात. त्याचबरोबर सर्व क्लास AC classroom आहेत, विद्यार्थ्यांना बसण्यासाठी अतिशय आरामदायी डेस्कची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येक वर्गामध्ये डिजिटल बोर्ड आहे. का तर त्या बोर्डावरून आपल्याला कमी वेळामध्ये प्रभावी अध्यापन करता येतं आणि कमी वेळामध्ये जास्त आणि चांगल्या प्रकारे विद्यार्थ्यांच्या मनी त्यांच्या मेंदूमध्ये उतरवता येतं. आणि म्हणून प्रत्येक बाबीची मुलांसाठी वेगळी अभ्यासिका, मुलींसाठी वेगळी अभ्यासिका, मुलांना डब्बा खायचा असेल किंवा इतर ग्रामीण भागातल्या मुली असतील युनिफॉर्म बदलायचा असेल त्यांना वेगळी लेडीज रूम, वेगळे वॉशरूम, प्रत्येकाला की ग्रामीण भागातला एखादा विद्यार्थी आहे त्यांना या ठिकाणी आल्यानंतर युनिफॉर्म बदलायचा, फ्रेश व्हायचं आहे, ते सुद्धा व्यवस्था. अगोदर शैक्षणिक व्यवस्था तर आम्ही 100% दिलेल्या आहेत, पण त्याबरोबर ज्या काही इतर भौतिक सुविधा लागतात तर त्यासुद्धा त्यांना सुसज्ज असं वॉशरूम, वॉशबेसिन आहे की फ्रेश व्हायचं असेल त्या सगळ्या सुविधा आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. कारण विद्यार्थी आम्हाला मरगळलेला नको आहे, कारण आम्ही मरगळलेलं नाही, आम्ही ताठ मानेनं आणि दिवसभर उत्साहामध्ये राहतो, त्याच पद्धतीनं अगदी आनंदाच्या वातावरणामध्ये आम्हाला विद्यार्थ्यांकडून पूर्ण त्यांची तयारी करून घ्यायचं आहे. की पालक ज्या विश्वासानं आमच्याकडे विद्यार्थ्यांनी पाठवतात, पालकांना एवढंच सांगायचं की माझी हात जोडून तुम्हाला नम्र विनंती आहे की आपण फक्त एकदा ICCमध्ये येऊन इथलं कॅम्पस बघा, इथल्या फॅकल्टी बघा, इथल्या सर्व सोयीसुविधा बघा, आमच्या नोट्स बघा, आमचा निकाल बघा आणि त्यानंतर ठरवा तुम्हाला काय करायचं आहे. फक्त एवढंच सांगतो, प्रत्येक बॅनरवर मी लिहिलेलं असतंय, ICCशी नाते जोडा आणि भविष्याची चिंता सोडा. तुमच्या लेकराचं जे काही ओझं वाटतंय तुम्हाला ते आमच्यावर सोपवा आणि जर आम्ही तुमच्या लेकराचं भविष्य उज्ज्वल नाही बनवलो तर आम्ही उदगीरमध्येच राहणार आहोत. आम्ही कुठून बाहेरून आलेले नाहोत. आणि म्हणून फक्त ICCमध्ये तुमच्या लेकराला प्रवेश द्या, त्याचं आयुष्य आणि भविष्य आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासन देतो, तुम्हाला मी माझा शब्द देतो आणि <clears throat> विनंती करतो की कृपया आपण या ICCमध्ये येऊन बघा, प्रवेश द्या, तुमच्या लेकरांचं भविष्य आम्ही उज्ज्वल बनवल्याशिवाय राहणार नाही.
सर, आपला शालेय स्पर्धा परीक्षा असतील किंवा 10वीपर्यंतचा रिझल्ट टॉप आहे.
हां सर.
मात्र या दरम्यान आपण 12वीसाठी आणि 12वीच्या नंतर जे असेल, नीट असेल किंवा अन्य स्पर्धेच्या परीक्षेसाठी आपला हा क्लास नव्याने सुरुवात केला आणि उत्कृष्ट देण्यासाठी तुम्ही प्रयत्न करताय, तर हे उदगीरमध्ये कसं शक्य झालं आणि का करताय?
सर, सांगायचं म्हणजे की 10वी झाल्यानंतर बऱ्याच पालकांनी किंवा विद्यार्थ्यांनी अगोदरच ठरवून ठेवलेलं असतं की 10वी झाल्यानंतर मला इथं जायचं आहे, मला या शहरात जायचं आहे, मला. पण त्या पालकांना आणि त्या विद्यार्थ्यांना माझी नम्रतेची कळकळीची विनंती आहे की कुठेही जर गेलात तर एक आणि एक दोनच शिकवणार आहेत. मोठ्या शहरात गेला म्हणजे एक आणि एक 11 होणार नाही. मग या ठिकाणी सर, जे बाहेर मोठ्या मोठ्या शहरामध्ये ज्या काही फॅकल्टी असतात त्या सर्व फॅकल्टी आम्ही इथं दिलो. तिथं ज्या काही सुविधा आहेत, नक्कीच मी सांगतोय कॉन्फिडन्सनं की त्याच्यापेक्षा चांगल्या सोयीसुविधा, त्याच्यापेक्षा चांगल्या नोट्स आम्ही या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत. एवढंच नाही, सगळ्यात महत्त्वाचं की मोठ्या मोठ्या शहरामध्ये तुम्ही जाऊन जेव्हा ॲडमिशन घेता त्यानंतर तुम्हाला कोण विचारलं जात नाही. आपण जर एखाद्याला क्लास संचालकाला फोन केला की बाबा माझा हा विद्यार्थी आहे, कसा आहे, तर त्याला त्याचं नावसुद्धा माहीत नसतं. पण या ठिकाणी आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याकडं वैयक्तिक लक्ष देऊन त्याचा अभ्यास कसा आहे, जर वेगळा खूप हुशार असेल तर पुन्हा त्याची वेगळी बॅच केली जाते, सामान्य असेल तर त्याला त्याची पण वेगळी बॅच केली जाते आणि त्यांना पर्सनल जे हुशार आहेत त्यांना अजून पुढे घेऊन जायला जातं, जे सामान्य आहेत त्यांना असामान्य करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि त्यांना मोटिवेट करून आम्ही प्रत्येकाकडे वैयक्तिक लक्ष देऊन you can do it, की तू हे करू शकतोस, हे त्यांच्या मेंदूमध्ये आम्ही कोरतो आणि त्यांना पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो. पालकांना सांगायचं आहे की बाहेर गेलो की 2 वर्षामध्ये किमान उदगीरच्या दुप्पट तिप्पट खर्च त्या शहरामध्ये येतो. काही हरकत नाही खर्च झाला तरी, पण खर्च करून तरी यश मिळणार आहे का याचा विचार करा की कमी खर्चामध्ये तिथल्यापेक्षा चांगल्या प्रकारचं वैयक्तिक लक्ष देऊन चांगल्या प्रकारची तुमच्या मुलाकडून तयारी करून जर आम्ही तुमच्या मुलाला घडवत असेल तर बाहेर जायची गरज काय?
एवढंच नाही, सगळ्यात महत्त्वाचं की इथं आपल्या घरची भाजी भाकरी खाऊन दररोज लेकराला आपल्या क्लासमध्ये इथं शिकता येतं. तिथं मेसचं जेवण कुणाला पचतं, कुणाला पचत नाही. यापेक्षाही दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आपल्याजवळ असलेलं लेकरू आपल्या नजरेखाली राहतं, आपले संस्कार त्याच्यावर राहतात आणि म्हणून बिघडण्याचे चान्सेस नसतात. पण बाहेर शहरामध्ये जर आपण ठेवलात की बाहेर ठेवलोत म्हणून थोडंसं आपण त्याला प्रेमानं बोलतो, तो काय करतो हे आपल्याला पूर्णपणे माहीत नसतं. बाहेर ठेवलोय म्हणून आपण पैसे पण जास्त देतो आणि म्हणून बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात. जर आपल्या जवळचे कोणी आजपर्यंतचे मुलं 11वी 12वीला बाहेर गेलेले असतील तर माझा जो अनुभव आहे सांगतोय की 100 मुलं जर इथून बाहेर गेली, एखादा मुलगा त्यात सक्सेस होतो, बाकी 99% विद्यार्थी 2 वर्ष वाया जातात, तेवढा पैसा घालतात आणि अपयशी होऊन परत येतात. आणि म्हणून हे जर टाळायचं असेल तर उदगीरमध्ये या ICCमध्ये आमच्या इच्छापूर्तीमध्ये जे जे बाहेर मोठ्या मोठ्या शहरात मिळतंय ते सर्व काही तुम्हाला इथं मिळणार आहे. आणि म्हणून कसलाच विचार न करता बाहेरच्या मोठ्या मोठ्या शहरांचा अगदी विश्वासानं या, तुम्ही विश्वास ठेवा, आम्ही तो 100 नाही तर 200% सार्थ ठरवून दाखवू. आणि म्हणून बाहेर कमी खर्चामध्ये उच्च दर्जाचं शिक्षण, निकालाची गॅरंटी, मुलगा बिघडण्याचे चान्सेस कमी म्हणण्यापेक्षा नाहीतच, आणि मुलगा आपल्या डोळ्यासमोर राहतोय. आम्ही तुमच्या मुलाकडे वैयक्तिक लक्ष देतोय, आम्ही तुमचा एका सेकंदात फोन उचलतोय, तुमच्या फोनला जे काही प्रश्न आहेत त्याचे आम्ही उत्तरं देतोय, जे की बाहेर हे तुम्हाला काहीच मिळणार नाही. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा पालकांना विनंती करतो, एक वेळा, एक वेळा, फक्त एक वेळा या ICCमध्ये या, बघा आणि मग निर्णय घ्या. तुमच्या लेकराला इथं प्रवेश द्या आणि त्याचं पूर्ण आयुष्य आणि भविष्य आम्ही बदलल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या अपेक्षेपेक्षा त्याला, तुमच्या पाल्याला पुढं घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. इच्छापूर्तीमध्ये नक्कीच त्या विद्यार्थ्यांची आणि पालकांची इच्छापूर्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याची आणि पालकाची इच्छापूर्ती करणार, करणार आणि करणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि त्याचबरोबर की येत्या 10वीच्या बॅचेस, दरवर्षी 10वीच्या आम्ही नवनवीन उच्चांक गाठतो, तर 10वीच्या ज्या काही बॅचेस आहेत 23 फेब्रुवारी 2026 पासून चालू होणार आहेत. आणि 12वीच्या नीट, JEE, MHT CET आणि स्टेट बोर्डच्या बॅचेस येत्या 19 जानेवारी 2026 पासून चालू होत आहेत. आणि आमच्याकडं नीटची बॅच वेगळी असते, MHT CET आणि स्टेट बोर्डची बॅच वेगळी असते, JEEची बॅच वेगळी असते. एकाच वर्गात भरलं आणि सगळंच एकात केलं असला कुठलाही प्रकार या ठिकाणी चालत नाही. आणि म्हणून या सर्व गोष्टी जर तुम्हाला तपासून बघायच्या आहेत आणि तुमच्या लेकराचं भविष्य तपासून बघायचं आहे तर पुन्हा एकदा विनंती करतोय, इच्छामूर्तीमध्ये प्रवेश द्या. तुमच्या पाल्याच्या आणि तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून माझी पुन्हा एकदा नम्रतेची विनंती आहे, कृपया join ICC and make your future bright, bright, bright.
आमच्याकडे ज्या काही फॅकल्टी आहेत तर या सर्व फॅकल्टी कोटा आणि जयपूर म्हणजे राजस्थानमधील जे नीट जेईसाठी भारतात सर्वात प्रसिद्ध शैक्षणिक हब ज्याला म्हणून ओळखलं जातं तिथून इथं आलेले आहेत. आदरणीय प्राध्यापक साहिल अन्सारी सर, जे की आमच्याकडं बायोलॉजीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. मागच्या एक वर्षापासून ते या ठिकाणी अतिशय सुंदर, अप्रतिम, उत्कृष्ट असं अध्यापन ते करत आहेत.
नमस्ते.
मॅथमॅटिक्ससाठी प्राध्यापक संजय सैनी सर हे सुद्धा कोट्यावरून या ठिकाणी आलेले आहेत. केमिस्ट्रीसाठी प्राध्यापक प्रवेश धामोनिया सर जयपूरहून या ठिकाणी आलेले आहेत. फिजिक्ससाठी प्राध्यापक अविनाश पचौरी सर हे सुद्धा कोट्यावरून या ठिकाणी आलेले आहेत आणि मागच्या एक वर्षापासून ते या ठिकाणी अतिशय विद्यार्थ्यांमध्ये रममाण झालेले आहेत आणि ते आपलं कर्तव्य अतिशय चोखपणे बजावत आहेत.